नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. मुंबईतील सव्वीस अकरा सारखे हल्ले देशात इतर शहरातही घडवून आणण्यासाठी दहशतवादी तहव्वूर राणाने कट रचल्याचा संशय, असा युक्तिवाद राष्ट्रीय तपास संस्थेनं काल न्यायालयात केलाय. दहशतवादी राणाला गुरुवारी भारतात आणल्यानंतर रात्री उशिरा दिल्लीतील पतियाळा न्यायालयात हजर करण्यात आलं. एनआयएने राणाची वीस दिवस कोठडी मागितली, मात्र न्यायाधीश चंद्रजीत सिंग यांनी राणाला अठरा दिवसांसाठी एनआयएच्या कोठडीत पाठवण्याचा निर्णय मध्यरात्री उशिरा घेतलाय. देशाचे गृहमंत्री अमित शाह हे आज रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची आज तिथीनुसार पुण्यतिथी आहे, त्यामुळे आज अमित शाह हे किल्ले रायगडावर जाऊन शिवरायांना वंदन करणार आहेत. रायगडाला जाण्यासाठी ते कालच पुण्यात दाखल झालेत. रायगडाच्या पालकमंत्री पदावरून कोकणात वातावरण तापलं असून तिढा पालकमंत्री पदाचा अजूनही कायम आहे. त्यामुळे या पालकमंत्री पदासंदर्भातील चर्चा देखील झाल्या असल्याचं बोललं जात असताना अमित शहांचा आजचा रायगड दौऱ्यानिमित्त या तिढा सुटणार का आणि कोणाची पारड्यात रायगडाचं पालकमंत्रीपद मिळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि दिव्यांगांना मानधन वाढीचं आश्वासन भाजपकडून देण्यात आलं होतं. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनात यावर कुठलीही चर्चा करण्यात आली नाही. त्यामुळे झोपलेल्या राज्य सरकारला जागं करण्याकरिता प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं राज्यभरात बच्चू कडूंचा प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचा कर्जमाफीच्या मागणीवरून राज्यभरात प्रहारच्या वतीनं सत्ताधारी नेत्यांच्या घरासमोर मशाल मोर्चा काढण्यात येतोय. तर स्वतः बच्चू कडू हे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर थेट मोर्चात सहभागी झाल्याचं दिसून आलंय. मुंबईतील सुप्रसिद्ध लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी यांच्यावर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मोठी जबाबदारी सोपवली आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडून सुधीर साळवी यांची ठाकरे गटाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे सुधीर साळवी यांना अखेर लालबागचा राजा पावला अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. मुंबईत पाणी पुरवठा करणाऱ्या टँकर संघटनेनं संप पुकारलाय. त्यामुळे गुरुवारपासून मुंबईत पाणी टँकरची सेवा बंद आहे. पाणी टँकरची सेवा बंद असल्यामुळे अनेक मुंबईकरांना पाण्याच्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. तसेच दुसरीकडे राज्यातील एस टी कर्मचाऱ्यांना सत्तावन्न टक्केच पगार देण्यात आल्याची माहिती असून राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफीबाबतही कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे अशा विविध मुद्द्यांवरून काल शिवसेना ठाकरे गटाचे आमदार Aditya ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत राज्य सरकारवर टीका केली आहे. जगभरात कच्च्या तेलाच्या बॅलरच्या दरामध्ये घसरण होत असताना त्याचा लाभ सरकारनं सामान्य नागरिकांना दिला पाहिजे. गॅस सिलेंडरच्या दरामध्ये वाढ कशासाठी केली गेली असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी काल विचारलाय. महात्मा फुले जयंतीनिमित्त समताभूमी येथे महात्मा फुले वाडा येथे भेट देऊन सुप्रिया सुळे यांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय.
पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याला मारहाण झाल्याची माहिती समोर आली आहे. भूम तालुक्यातील आंद्रुड गावात यात्रेनिमित्त भरवलेल्या कुस्ती स्पर्धेत हा प्रकार घडलाय. आंद्रुड येथील ग्रामदैवत जगदंबा देवीच्या यात्रेनिमित्त ही स्पर्धा भरवण्यात आली होती. निलेश घायवळ यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. निलेश घायवळ ही कुस्ती पाहण्यासाठी आला होता. तो कुस्तीच्या फडात जाऊन पैलवानांची भेट घेत असताना त्यावेळी एक पैलवान अचानक निलेश घायवळच्या अंगावर धावून आला असून घायवळ समर्थकांनी या पैलवानाला चांगलाच चोप दिलाय. हल्ला करणारा पैलवान हा अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड गावचा असल्याचं समजतंय. अब्जाधीश अमेरिकन उद्योगपती आणि ट्रम्प प्रशासनातील त्यांचे सहयोगी एलॉन मस्क यांनी चीनमध्ये टेस्ला कारच्या दोन मॉडेलची विक्री थांबवली आहे. चीनने अमेरिकन वस्तूवर एकशे पंचवीस टक्के कर लादल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. अमेरिका आणि चीनमधील टॅरिफ वॉर वाढतोय. अमेरिकेने एकशे पंचेचाळीस टक्के कर लादल्यानंतर चीननं आता एकशे पंचवीस टक्के कर लादलाय. आजपासून याची अंमलबजावणी होणार असून अमेरिकेने लादलेल्या कोणत्याही अतिरिक्त शुल्काला आता ते प्रतिसाद देणार नाही असं चीननं म्हटलंय. नागपूरच्या उमरेडमधील एम I D सीत असलेल्या M M P industries limited कंपनीत काल संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मोठा स्फोट झालाय. यात अकरा कामगार जखमी झालेत. यातील चौघांची प्रकृती चिंताजनक आहे. तर सर्व जखमींवर नागपूरमधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात उपचार सुरू असून यांसोबत तीन कामगारांचा मध्यरात्रीनंतर शोध लागलेला नाहीये. यास उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन यांनी दुजोरा दिलाय. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.